नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपलं स्वागत. नवी मुंबई महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक घोषित झाली आणि आता मतदानाचा दिवस जे आहे ते आता फक्त 2 दिवस बाकी आहेत. आणि मी आता या ठिकाणी घणसोलीमध्ये प्रभाग क्रमांक 9 म्हणजे घणसोलीचा विकास होतोय, पूर्वी केला नाही केला, परंतु या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार झुल्फिकार कुरेशी साहेब आहेत. सर, काय सांगाल तुम्ही? अनेक वर्षापासून राजकारणापेक्षा समाजकारणाकडे जास्त भर दिलेला आहे, परंतु अधिकृतरित्या तुम्हाला आता उमेदवारी देण्यात आलाय. तुमच्या परिसरातील ज्या काय समस्या असतील त्या तुम्ही अनेक वर्षापासून तुम्ही जाणून आहात आणि आता तुम्ही कार्यावर सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे, तुम्ही प्रचार करताय. प्रचार करत असताना तुम्हाला मतदारांच्या काय समस्या तुम्हाला या ठिकाणी म्हणजे जाणवल्या ते सांगा.
आता असं आहे, समस्या तर मी जे काही काम केलंय ते ह्या कार्यावलामध्ये सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं, आता समस्या अशा जाणून आल्या आहेत, काही लोकांचा त्या लाईट वारंवार जातात. याच्यासाठी कसं झालेलं आहे, मी MSCB वाल्यांशी नेहमी सातत्य त्यांचं हे साधलेलं आहे. आणि इथं पहिले वस्ती कमी होती, त्यानंतर आता ते वस्ती वाढत चाललेली आहे, रोज वाढत चाललेली आहे, त्यांची संख्या वाढत चालली, त्या याच्यानी त्याच्यावर लोड यायला लागलाय. अगोदर त्यांच्या त्या कॅपॅसिटी प्रमाणे वायर छोटी टाकली होती त्या संख्येप्रमाणे, आता ही वाढल्यानंतर ती वायर मोठी टाकणं गरजेचे आहे. त्यांच्या नेहमी संपर्क साधून मागे एका सोसायटीची लाईट अशीच गेली होती, तर ती संपूर्ण वायर जळाली. ते वारंवार सांगायला लागले की ही छोटी लाईन, छोटी लाईन आहे, पण ते मोठी करून घ्यायचं आम्हाला काम आहे ना आमचं. तर त्या समस्या आम्ही जाणून घेतोय. आमच्या इथं पार्किंगची फार मोठी समस्या आहे. तर पार्किंग तर आमच्या पाठीमागे एक नाला आहे, त्या नाल्यावर जर स्लॅब टाकून वाशीप्रमाणे जर ती पार्किंगची व्यवस्था केली तर ती पार्किंगची पण व्यवस्था होऊ शकते. सुलभ संचालय नाही एवढ्या ह्याच्यात एरियात, या सुलभ संचालय पण त्या नाल्याच्या साईडला केलं तरी इथल्या लोकांची सोय, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची सोय होणार आहे. एवढे दुकानदार आहेत ते कुठे जातील, मग त्यांची सोय होईल. तिसरी गोष्ट अशी आहे, आता बुद्ध विहार इथं नाही, सगळीकडे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, पण इथं बुद्ध विहार छोटासा होता, त्याच्यावर कारवाई होऊन ते संपुष्टात आणलेलं आहे, तर त्याचाही प्रयत्न करीन मी. तसाच आमच्या मुस्लिम समाजासाठी कब्रस्तानाची व्यवस्था आम्ही सगळ्या करून सगळ्या लोकांनी मिळून ती केली होती, पण त्याच्यावरही स्टे आलेला आहे. पण ते स्टे आहे तो पालिकेचा आहे. आता पालिकेमध्ये तेव्हा काय आपण काय कुठल्या कायद्याने पालिकेमध्ये हे नव्हतो म्हणून आपला काय तेवढा प्रभाव पडत नव्हता. जर आता आपण निवडून आलो तर लोकांमध्ये मी जाऊन ते काम करू शकतो.
सर, आता तुम्ही पार्किंगचा विषय घेतला, तुम्ही बाकी आता जे काय शौचालयाचा सुद्धा विषय घेतला, अशाच पद्धतीने वसाहत वाढल्यामुळे फेरीवाल्यांची सुद्धा समस्या भेडसावत आहे. दुसरा मुद्दा आहे की आपण सोसायटी आहेत, इथे तुमच्या परिसरात झोपडपट्टी नाहीये, परंतु तरी सुद्धा इथे अभ्यासिका नाहीये, मुलांना खेळण्यासाठी मैदानं नाहीयेत. तर अशा पद्धतीने तुम्ही कशा पद्धतीने तो म्हणजे याच्यानंतर तुम्ही महापालिकेत तो आवाज उठवणार आहात?
आता बघा, ज्या फेरीवाल्यांच्या समस्या आहेत त्याच्यासाठी एक रिझर्व्ह प्लॉट आहे, पण त्यांना अजून काय मार्केट वगैरे काही बनवून दिलेला नाही पालिकेने, त्याच्याकडे पण आपलं लक्ष आहे. तसंच मुलांच्या खेळण्यासाठी गार्डनाची जी मागणी करणार आहे, मुलांच्या याच्यासाठी व्यायामासाठी आमच्या इथं सेंट्रल पार्क म्हणून आहे, त्याच्यामध्ये व्यायामशाळा आहे, त्याची एवढी अवस्था खराब आहे की तिथे ते काहीच करू शकत नाही, काय नाही, क्रिकेट कुठं मुळात खेळू शकत नाही, असा प्रॉब्लेम आहे. ते त्यांच्याकडे पण आपण भर देऊन काम करणार आहोत.
पण महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुद्धा आपण प्रयत्न करतो की महिला आपण आज कुटुंब वाढत गेलं, खर्च वाढत गेला, कमवणारे एकच व्यक्ती आहे, महिलांची इच्छा असते की आम्ही काहीतरी केलं पाहिजे. सक्षमीकरण आणि त्यांच्या उद्योगासाठी, म्हणजे उद्योग असेल किंवा अन्य काही गोष्टी असेल, तो सुद्धा तुम्ही एक ज्येष्ठ समाजसेवक म्हणून आज तुमच्याकडे पाहिलं जातं, तो कसा प्रयत्न तुम्ही करणार आहात?
त्याचा एका महिलांना काही लोक, काही महिलांना काही हे बचत गट वगैरे होते, अशांना आम्ही थोडंसं ते अक्रूट वगैरे फोडण्याचा मग आम्ही प्रयत्न करून दिला होता. त्या याच्यामध्ये पण अजून काही कंपनीच्या काय पॅकिंगचं वगैरे हे मिळत असेल, मिळतात, ते पण मी त्यांना पुरवणार आहे.
आता तुमच्या परिसरात म्हणजे एक मोठा नाला आहे, बघताय तुम्ही की तिकडचं केमिकलचं पाणी जातं, प्रदूषणाचा भाग जर आपण म्हणलं की प्रदूषण मुक्त, प्रदूषण मुक्त म्हणून आपण नेहमी म्हणतोय की ज्या सत्ताधाऱ्यांनी आजही 25 वर्ष झालं सत्ता भोगली, त्यांच्या अजेंडामध्ये आजही अनेक प्रश्न प्रलंबित आहेत असं ते दाखवत आहेत. मग नेमकं काय प्रकार आहे? आज तुम्ही या जो नाला मोठा आहे त्याचं कशा पद्धतीने, जसं आता तुम्ही या बाजूच्या नाल्याचं बोललात की त्याचा स्लॅब टाकून पार्किंगचा विषय तो मिटू शकतो, तसंच तो मोठा नाला तुमच्या अखेरीत तो येतो का? तुमच्या प्रभागात तो मोठा नाला घनसोलीच्या तिथून?
हो, माझ्या प्रभागातच आहे.
हा, तो कशा पद्धतीने तुम्ही त्याचं विकसन, कारण अद्यापर्यंत त्या नाल्याची साफसफाई झाली नाही, कारण तिथे फक्त कुठेतरी टेंडर काढायचं, तिथे कुठेतरी JCB एक 15 दिवस ठेवायचा, तो काढायचा, जसे ते आहे, प्रदूषण वाढतंय, कोणाचंही या ठिकाणी लक्ष नाही. या संदर्भात तुमचं पाऊल कसं असेल?
साहेब बघा, आता त्या प्रदूषणाचा विषय आला तर त्याचा मोठा ऑफिस आमच्या या ब्रिजच्या बाजूलाच आहे.
तिथे आम्ही बऱ्याच वेळा त्यांच्याशी संपर्क साधला तर ते सांगतात आता अगोदरच्या ज्या कंपन्या होत्या त्या बंद झाल्या, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. आणि जेव्हा पाणी येतोय तेव्हा येतात तर समुद्राची जी मच्छी येते त्या पाण्यामध्ये मरून जाते. ज्या पावसाळी येतात ना, तर ते मच्छी बिच्छीचं पण नुकसान आहे. हा पाणी शेवटी जातं समुद्रात, तिथे खाडीत. खाडीत गेल्यावर जे कोळी बांधव आहेत, मच्छीमारी जे करतात, त्यांचं पण नुकसानच आहे. आणि ते ऐकायला सध्या सत्तेत असणारे कोणी ऐकला पाहिजे, ते ऐकणारे कोण? आपल्याकडे काही अधिकारच नाही तर ऐकणार कोण आपला? असा प्रॉब्लेम आलेला आहे.
तर आता बाजूलाच याच आपण मुख्य रस्त्याच्या बाजूला एक दर्गा आहे की जिथे दर शुक्रवारी वगैरे नमाज पढायला येतात. मग तो कुठल्या धर्माचे असेल, पंथाचे असेल, पण सर्वजण या ठिकाणी एक दैवत म्हणून येतात. यांच्या पार्किंगचा सुद्धा मोठा प्रश्न आज निर्माण झालेला आहे. गाडी कुठे लावायची, कशी लावायची, तर या संदर्भात सुद्धा तुम्ही कशा पद्धतीने तो प्रयत्न करणार आहात?
साहेब बघा, अगोदर असा होता का आमच्या दर्ग्यामध्ये शुक्रवारीच फक्त प्रॉब्लेम होतो. शुक्रवारी असं आहे ती नमाज असते दुपारची आणि इथं फॅक्टरीत वगैरे काम करणारे लोक येतात, त्यांचे कामगार असतात, त्यांच्याकडे गाड्या असतात, टू व्हीलर असतात. पण आमच्या त्या दर्गेच्या बाजूला एक मोकळा प्लॉट होता, तो अजूनपर्यंत आम्ही किती वेळा अप्लिकेशन केलं का ही खरोखरच पार्किंग दिलेली आहे का, ते पार्किंग तो घेतोय, पण त्याचा अजूनपर्यंत निष्पन्न काही झालंच नाही की ही पार्किंग दिलेली आहे किंवा सिडकोचा प्लॉट आहे. पालिकेला पण आम्ही दिला होता, ह्याला पण दिलं सिडकोला, पण नसेल तर असेल तर तसं क्लिअर आम्हाला सांगा, आणि नसेल तर मग आम्हाला पार्किंग म्हणून ते सँक्शन करा. पण तिथं कोणतरी येतोय आणि तिथं पार्किंगचा धंदा करतोय, हे गोष्ट बरोबर नाही ना साहेब. त्याच्याकडे दुर्लक्ष आहे पालिकेचं पण ना सिडकोचं पण.
तुमच्याच अखत्यारीत घनसोली रेल्वे स्टेशन येत आहे. आज सिडकोने अद्ययावत असं ते रेल्वे स्टेशन बांधलेलं आहे. आज मग आतमध्ये गेलं तर प्रवाशांना पिण्याची पाण्याची दुरवस्था आहे, पंखे चालू नाहीत. आता तुम्ही बघितलं असेल गेल्या आठवड्यात पूर्ण वायरिंग, जे वायरिंगचा तो हे असतो काय रॅकेट, काय रॅकेट बोलतो ना
ते जाळी,
हा, जाळी ती पडली, नुकसान झालं नाही, म्हणजे कोणाचा अपघात झाला नाही, परंतु याकडे आजही प्रशासन दुर्लक्षित आहे आणि आजूबाजूचा परिसर सुद्धा हा दुर्गंधीमय आहे.
साहेब, तुमच्याच माध्यमातून प्रसारित झालेली ही बातमी आहे, ती मीही वाचली, आम्ही तिथं गेलो. आता काही पक्षाचे इथं सदस्य आहेत, ते रेल्वेचे काहीतरी हे केलेलं, त्यांना सदस्य पद दिलंय, सदस्य पद दिलं, मग त्यांनी काय केलं असेल? त्यांनी लक्ष देणं त्याचं गरजेचं आहे ना, त्यांनी द्यायला पाहिजे ना. आता ते तर सेंट्रलचं आहे, ते काय आपल्या पालिकेच्या हद्दीत किंवा पालिकेच्या अंतर्गत येत नाही, पण तरी पण पत्रव्यवहार देऊन ते सगळ्या वाहिनीमध्ये फोटो बिटो येऊन तरी त्याच्यावर दुर्लक्ष आहे. ते करायला पाहिजे रेल्वेने.
पूर्वी एक सदस्य निवडणूक असायची, म्हणजे एक प्रभाग एक नगरसेवक. आता काय झालं की 4 प्रभागाचा एक नगर, म्हणजे पूर्वी 8-9 हजाराचं एक वॉर्ड असायचा, आता तो 4 करून तो 40,000 वरती गेला. आज तुम्ही एका कार्यक्षेत्रात तुम्ही काम करत होता, जेणेकरून आज कुरेशी साहेब एक प्रसिद्ध आहेत, परंतु इतर जे प्रभाग 3 आहे जिथे तुम्हाला पोचता आलं नाही, परंतु या माध्यमातून एकत्र आल्यामुळे प्रचार करताना मतदारांचं किंवा तुमचे जे सहयोगी आहेत उमेदवार तुमच्या बरोबर जे 4, मग तुम्ही प्रचार करताना तुम्हाला कशा पद्धतीने मतदारांचा प्रतिसाद मिळत आहे?
आता काय झालंय, माझ्या बरोबर 4 नगरसेवक होतो आम्ही, म्हणजे उमेदवार, त्याच्यापैकी 3 तर रिटर्न झाले, आता फक्त राहिलो मी एकटाच. त्याच्यामुळे मला थोडासा कठीण झालंय फिरणं वगैरे, कारण वार्ड एवढा मोठा वार्ड मी एकट्याने सांभाळणं भारी आहे. तरी सुद्धा लोक येतात माझ्याकडे, समस्या सांगतात, सगळ्या काय समस्या निवडणारा माणूस आहे म्हणून आपल्याला प्रतिसाद चांगला आहे. पण ही जेव्हा ही मशीन आली त्याच्यामध्ये भरपूर लोकांना समस्या आहेत, हे भरपूर लोकांना समस्या आहे त्याच्यामध्ये. कारण आता ही बटणं कशी दाबायची हे लोकांचा त्यांच्या अजून लक्षात कोणाच्या येत नाही. मग तशी आम्ही ही एक मशीन तयार केली. ही मशीन तयार करून आम्ही प्रत्येकाला समज देतो की 1 2 3 म्हणजे अ ब क आणि ड हे असे प्रभाग आहेत. तर ही बटन दाबताना एकही कुठला बटन दाबू नये, तुम्हाला चारही बटन दाबायचे आहेत. तुम्हाला जो पसंतचा हे कोणालाही दाबा, ड मध्ये मी आहे त्याच्यात माझा बटन दाबा, हे मी त्यांना प्रचार करतो आणि शिवाय समजावून सांगतो. ज्यांच्या कोणाच्या पसंतचा उमेदवार नसेल किंवा कोणाला द्यायचं नसेल तर एक देऊन जाऊ नका, कारण तो मतदान पूर्ण होणार नाही. 3 देऊनही जाऊ नका. मग त्याच्या बदली दिलेला नोटा आहे याच्यामध्ये, त्या नोटाला तुम्ही मतदान करून 4 मतदान पूर्ण करा. ही मतदारांना मी माहिती पोहोचवतो, घरोघरी ही माहिती पोहोचवतो.
तर तुम्ही ज्या पक्षातून तुम्ही उमेदवारी घेतलेली आहे त्या पक्षाचे नेते यांचं वय जर पाहिलं तर तो विश्रांतीचा काळ आहे असं म्हणायला हरकत नाही, पण तरी सुद्धा ते ताकदीने आज जनतेच्या प्रश्नासाठी असते. तर आज तुमचं वय पाहिलं तर तुमचाही विश्रांतीचा काळ आहे, म्हणजे तुम्ही आज विश्रांती घ्यायला पाहिजे असं म्हणायला हरकत नाही, पण तरी सुद्धा एक वॉर्ड नसताना 4 वॉर्डात तुम्ही आज फिरताय, हे खरोखर एक कौतुकाची बाब आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही मतदारांना काय आव्हान करा?
आता मतदारांना हेच आवाहन करतो मी, माझा नेता जर 84-85 वर्षाचा आहे आणि तो संपूर्ण देशात फिरतो, राष्ट्रात पण नाही, राष्ट्रात तर फिरतातच, पण संपूर्ण देशाचं नेतृत्व केलेला माणूस आज तो फिरतोय, तर मग मी 71चा असून मग मी त्यांची साथ का नाही, त्यांचा हात का बळकट करावा नाही? आणि हेच मी समजावून सांगतो. आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी वगैरे करून दिलेली, महिलांना सक्षम करण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. आता याच्यामध्ये जे उमेदवार आले यांना पुढं, महिलांना पुढं करण्याचं काम पवार साहेबांचं आहे.
आणि मी त्यांच्या जी नीती आहे तीच अवलंबून मी त्यांच्या.
सर, 2015ची निवडणूक जर बघितली, त्याच्यानंतर निवडणूक झाली नाही, ती 2019ला व्हायला पाहिजे होती. नेमका करोनाचा काळ आला आणि करोना काळ म्हणजे कोणाला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की देश किंवा जग इतक्या याच्यामध्ये थंड, म्हणजे बर्फापेक्षा पण थंड झालं. अशा परिस्थितीमुळे अनेक लोकांना कोरोनाची लागण झाली. म्हणजे सर्वसामान्य कुटुंब असू देत किंवा श्रीमंत कुटुंब असू देत, त्यावेळेला काही करता आलं नाही. सर, त्यावेळेला तुम्ही कशा पद्धतीने नागरिकांना मदत केली?
सर, असं आहे, ती वेळच तशी होती का समोर बघताना असं वाटत होता का आपण पण राहू का नाही. स्वतःवरून दुसऱ्यांची परीक्षा घ्यायची असते. त्यावेळेस मी करोना काळात आपल्या वॅक्सिनच्या पण मी 450 वॅक्सिन दिल्यात इथं लोकांना, सॅनिटाईज केलंय, ॲमेटोजच्या गोळ्या असतात त्या दिल्यात, छोटे सिलेंडर असतात गॅसचे ते त्यांना दिलेत. आणि मी कुठलाही असं राजकारण म्हणून मी ते केलेलं नाही. रस्ते धुवून घेतलेत फायर ब्रिगेडच्या गाडीने, कारण काय कुठं कोणाला बाधा होऊ नये म्हणून. परत त्यांना इन्शुरन्स मिळवून दिला होता मी करोनाचा, पब्लिकला सगळ्या बहुतेक लोकांना काय अडचण आली तर.
म्हणजे जर कोणाला काय
आणि त्यामध्ये पण त्यांना मी बेनिफिट मिळवून दिला, जे जे लागण झाली ज्यांना करोनाची, तर त्यांचा ते इन्शुरन्स मिळवून देण्याचं कामही मी केलंय. त्यानंतर मी अन्नदान पण भरपूर केलंय, पण त्या अन्नदानाचा मी एकही फोटो घेतलेला नाही, कारण तो अन्नाचा दान असतो साहेब. तो कधी मला राजकारणच करायचं नव्हतं तर मी फोटो घेऊ कशाला त्याचे. मी दान केलेलं त्यावेळेसची परिस्थिती बघून का एकाची एक इथं बालाजी म्हणून अपार्टमेंट आहे, तिथला तो टेलर आहे, तो तिथं असा पडला चक्क, म्हणजे ताप वगैरे चक्क पडला, तर बाकीचे लोक पळाले तिथून रिक्षा वगैरे घेऊन. तेवढ्यात मी तिथं चाललो होतो म्हणून थांबलो, बघितलं तर पडलं, त्याला गाडीत टाकून नवी मुंबई महानगरपालिकेच्या हॉस्पिटलला नेऊन ऍडमिट केलं आणि तो आज चांगला आहे. आज तो लोकांना सांगतो का हा माणूस आपल्याला प्रत्येक वेळेस कामाला येतो, ही जाण आहे आपल्याला, त्याची परतफेड द्यावी पब्लिकनी करावा आमची.
सर, याचबरोबर शरद पवार साहेबांनी माथाडी कामगारांसाठी, म्हणजे आपण बघतो की एपीएमसी मार्केटमध्ये माथाडी कामगार काम करतात. आज माथाडी कामगारांची जर परिस्थिती, घरांच्या बाबतीत प्रश्न असेल, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत प्रश्न असेल किंवा उद्योगाच्या बाबतीत सुद्धा प्रश्न, अनेक प्रश्न त्यांच्या पुढे आहेत. तर तुम्ही तुमच्याच प्रभागात ते अनेक माथाडी कामगार या ठिकाणी राहतात, त्यांच्या समस्येबद्दल तुमचं काय असतं?
साहेब, असं आहे, आता माथाड्यांना इथं घरं दिली गेली. पहिले तर आता हे रो हाऊस दिले, त्याच्या अगोदर माथाड्यांना बैठी घरं दिली गेली. आता माथाडी येताना एकटाच आला होता, नंतर ते इथं त्यांचे लग्न झाले, हे झाले, फॅमिली, पोरं, आता त्यांना राहण्यासाठी सोयीस्कर जागा होत नाही, पुरत नाही, म्हणून त्यांनी वरती बांधलंय. ग्राउंड +2 केलंय काही लोकांनी. पण आता काही लोकांकडे परमिशन नाही पालिकेकडनं. तसं पालिका आता ग्राउंड +3 देतोच आहे. आणि त्यांना नोटिसा पाठवल्या सिडकोनी आणि पालिकेनी संयुक्त मिळून पालिकेने पाठवलेले आहेत. त्याच्यासाठी आम्ही मोर्चा पण केला, त्या मोर्चात मी सहभागी होतो. शशिकांत शिंदे साहेबांनी त्याचं नेतृत्व केलं होतं आणि शशिकांत शिंदेनी बोलणी करून ते सध्या तरी तुर्तास थांबलेलं आहे. त्याच्यासाठी मी पुन्हा प्रयत्न करीन. आणि तसेच शरद पवार साहेबांनी प्रत्येक माथाड्यांना घर दिलेलं आहे आणि त्यांची जाणीव त्यांना जास्त आहे. तसंच मी माथाड्यांच्या प्रत्येक समस्यामध्ये मी सहभागी असतो.
तुमच्या सुखदुःखात
सुखदुःखात एकदम त्यांच्या घर मी असे बऱ्याच लोकांना मी ऍडमिट केले, त्यांच्या घरपर्यंत सुविधा दिल्या. काही लोक एक्सपायर झाले दुर्दैवी त्या म्हणजे करोना काळात, तर त्यांना त्यांचे मृत्यूदेह हे त्यावेळेस कोण घ्यायला जात नव्हते वगैरे, मी तिथपर्यंत पोहोचवले. आणि काही लोकांना मी असं केलंय का लोकांना म्हणजे त्यांना अंत्यसंस्कारही मी केलाय. मशान एक मी मुस्लिम असून सुद्धा मशानभूमीत जाऊन त्यांना अग्निही दिलेली आहे. मी कुठलाही धर्म मानत नाही, जात भेद काय नाही, माझा एकच धर्म आहे, माणुसकी हा माझा धर्म आहे.
सर, तुम्ही खरोखर एक भावनेला हात घातलात, कारण जाती जातीमध्ये अनेक तट निर्माण झालेले असतात, तो काही समाज बनवण्याचा प्रयत्न करतो. आज तुम्ही या ठिकाणी मुस्लिम असून सुद्धा तुम्ही म्हणालात की जात धर्म पंथ न म्हणजे बघता एक माणुसकी धर्म तुम्ही या ठिकाणी सांभाळताय. खरोखर ही एक तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे असं या ठिकाणी दिसून येतंय. ते म्हटले की आमच्या पक्षाचे जे नेते आहेत त्यांचं वय वर्ष 84 आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आज देशात ते आज जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी ते प्रयत्न करतात. देश सक्षम झाला पाहिजे, देश झाला तर राज्य होईल, राज्य झालं तर शहर होईल, अशा पद्धतीने ते काम करत असताना त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा असे वरिष्ठ जसे कुरेशी साहेब आज त्यांचं वय वर्ष 71 आहे, हे सुद्धा आज एक प्रभाग नसून त्यांच्यावरती 4 प्रभागांची जबाबदारी आली. 4 प्रभागातल्या जवळजवळ 40,000 मतदारांच्या पुढे ते जात आहेत आणि ते ज्या काय समस्या आहेत, आता 25 वर्ष ज्यांनी सत्ता भोगली त्यांच्याकडून सुद्धा त्या समस्या सुटल्या नाहीत. मग हे किती वर्ष चालणार आहे? परिवर्तन झालं पाहिजे आणि परिवर्तन होण्यासाठीच आज कुरेशी साहेब या ठिकाणी उमेदवारी म्हणजे त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने त्यांना अधिकृत उमेदवारी दिलेली आहे आणि जनतेने विचार करावा असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.
नमस्कार.